हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मोदकाचं सारण. त्यासाठी मी इथे एक नारळ किसून घेतलेला आहे. इथे पाव किलो मी गूळ घेतलेला आहे, ते पण बारीक चिरून घेतलेले आहे. इथे मी खसखस, बेदाणे, बदाम आणि काजू बदाम मी बारीक कट करून घेतलेले आणि इथे वेलची मी बारीक मिक्सरला करून घेतलेली आहे. इथे कढई गरम करून त्याच्यामध्ये एक चमचा मी तूप टाकून घेतलेला आहे. मी काजू, बदाम, बेदाणे परतून घेणार आहे तुपामध्ये. आता हे मी काढून घेते एका प्लेटमध्ये. आता त्याच्यामध्येच मी गूळ टाकून घेणार आहे आणि ते मेल्ट करून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी खोबरं टाकून घेते. ओला नारळ जे आपण किसून घेतलेले आहे हे छान ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे छान परतून झालेले आहे, त्याच्यामध्ये मी वेलची टाकून घेते. वेलची मी गरम करून ती सालासहितच मी बारीक मिक्सरला करून ठेवते. असं कधी करायला लागलं तर पटकन ती आपल्याला घेता येते. आता ह्याच्यामध्ये मी काजू, बदाम, बेदाणे जे आपण परतून घेतलेले तुपामध्ये आणि खसखस ते टाकून मी मिक्स करून घेते. इथे तयार आहे आपलं मस्त मोदकाचं सारण. बघू शकताय तुम्ही किती मस्त झालेलं आहे. आणि याच्यामध्ये जी खसखस टाकले ना त्याच्यामुळे ना खूप छान चव येते त्याला. आणि त्यात थोडे ड्रायफ्रूट्स. तर नक्की बनवा आणि सांगा कसं झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.